रुपा, जमलं काय? लागला काय बरोबर स्टार लागला? पाय बरं चांगल्यानं पाहून घे आत्ताच. खाली उतराच्या पहिले सांगून दे मले कसं आहे काय आहे, हेकोड आहे, तिरपा आहे, वाकला आहे. हा, नाही तर मग अजून म्हणशील टेळा झाला आणि एका साईडनं लावला. म्हणून म्हटलं खाली उतराच्या पहिले मले सांगून दे, मी आत्ताच बरोबर करून देतो. डबल काही चढणार नाही मी घरावर.
जमलं ना हो, जमलं ना, आता जमलं एकदम सेंटर मध्ये. मगानी थोडस हे कोडं झालं होतं तर त्याच्यासाठी एवढे नसनस होता काय? हा, एवढ्याशा कामासाठी जास्त भारी तर काम आहेच नाही ते. हा, आता एक का काडीवर स्टार बांधणं काय कठीण काम झालं काय? लहानशा कामासाठी नसनसून राहिले.
नसनस होता म्हणतं तर मी म्हटलं आता काले तामझाम पाहिजे. आ गेली ना दिवाळी, आता इथं लाईट लावू दे, इथं स्टार लावू दे, फालतूचे तमाशे कायले पाहिजे, लेना न देना.
अमाय, तर काय पोरीच्या खुशीसाठी लावा नाही लागत काय? हा, किती खुश आहे ते, तिच्यासाठी ड्रेस आणला, हा स्टार घेऊन आली, हा आणि थोडेसे लाइटिंग वायटिंग लावले तर तिला चांगलं वाटते. किती खुश झाली ते ड्रेस घालून. सगळेला सांगते माया आईनं ड्रेस आणला, माया आईनं ड्रेस आणला. हा, गावात घालू घालू घुमून राहिली, मग लेकराची खुशी पाहा लागते. काम धंदे तर आहेच मग. हा, आता एक दिवस लाइटिंग वायटिंग लावून तर काय जास्त बिल येऊन राहिलं का एका दिवसानं?
बरं बरं ठीक आहे, लावून घे आजच्या दिवशी. अन झालं ना मग आता उतरू ना खाली.
हो हो, उतरा ना, उतरा खाली उतरा. बाई राणी, झालंच नाही का बेटा घुमून? हा, कुठं कुठं घुमून राहिली तू ड्रेस घालू घालू?
आई कुठंच नाही जात मी, फक्त माझ्या मैत्रिणीच्या घरी गेली होती, प्रियाच्या घरी, शिलाच्या घरी आणि रियाच्या बी घरी गेली होती. त्याला माझा ड्रेस लय आवडला, सगळ्या जणी म्हणते मस्त आहे म्हणते, मस्त आहे म्हणते, मस्त आणला म्हणते तुझ्या आईनं ड्रेस.
हा काय Ganya, happy Christmas day.
Same to you आत्या.
ड्रेस नाही घाला लागत काय? हा, मस्त ड्रेस घाल ना आजच्या दिवशी. काल आणला सुंदर ड्रेस तुझ्या आजीनं.
हो आत्या, आणला ना ड्रेस काल, आमच्या दोघाही जणांसाठी ड्रेस आणला. आता घालन मी घरी गेल्यावर.
हा काय कर मग, हा मस्त तयारी वयारी कर. अन आता घरी जाशील तर आजीले सांगजो, आत्या हॅप्पी ख्रिसमस डे म्हणते म्हणा सगळेले.
ठीक आहे ना आत्या, सांगन मी.
हो हो, सांगजो मग.
येतो मग राणी.
बरं ये मग, हा ये जो खेळाले.
हो, मी बी मस्त तयारी वायारी करतो, ड्रेस घालतो आणि येतो मग. माय ड्रेस दाखव ना तुले कसा आहे तर.
हो हो, ये जो ना मला ड्रेस दाखवाले, तयारी कर आणि ये जो मग माझ्या घरी.
हो हो. <laughs> गेला आता, थोडी तयारी करते आणि येते मग.
हो हो, लेकराची खुशी पाहिजा बरं. आज ड्रेस गीस घालून मस्त तयार होते, जिकडे पाय तिकडे सेंटा क्लॉसच दिसन तुम्हाला.
हो ते तर आहे, लेकराची खुशी राहते. झालं ना आता सगळं काम, चाल ना मग आता ताटगीट वाढ, जेवण करतो मी आणि जातो कामाले.
बरं चला वाळून येतो ताट.
आजी.
काय रे, काय म्हणतं? नाव बसू नाही देत तर आजी आजी कुठं गेली म्हणजे काय म्हणतं?
आजी चाल ना घरी, आपण बी तयारी करू. चाल ना, स्टार वार लाव ना आपल्या घरी. काल आणलं ना आपण ना सामान.
सामान आणलं तर आहे ना, हा आई आहे घरी, बाबा आहे घरी, हा त्याले नाही सांगत ना, मायच मागं लागतं आजी आजी आजी. जाय ना, हा जाय घरी जाय, आई तयारी करून राहिली.
नाही आजी, मी नाही जात, तू बी चाल घरी, तू चाल ना.
पाय व अशा असं आहे ना, ह्या असं आहे. हा आता त्याची आई नाही आहे काय घरी, पण आईले नाही म्हणणार तो, मलेच रधवते ना, मायाच मागं लागते. हा कुठंही मलेच पुढं करते. शांता काकू, आता एकुलता एक नातू तुमचा, हा लाडाचा नातू, एकच नाती नाही एकच नातू आहे. आता तुम्हाला नाही त्रास देणार तर कोणाला त्रास देईन? आता तुम्हीच आहे ना आजी आजोबा. <laughs> हो हो ते तर आहे म्हणा, आजी आजोबाले त्रास देईन नाही तर काय मग कोणाला त्रास देईन नाही? नाही तर काय मग.
चाल ना मग आजी, पटकन चाल ना. हा मला ड्रेस दे ना, काल ड्रेस आणला ना तू ना माझ्यासाठी, दे ना, मी घालतो. राणीची पाय बरं किती मस्त तयारी झाली, मस्त ड्रेस घालून घुमून राहिली ते.
बरं चाल बापा चाल, नेतो तुले घरी आणि घालून देतो ड्रेस.
नाही, माई तयारी बी करून देजो चांगली मस्त.
बरं बरं, तुले क्रीम पावडर लावून देतो, टिकली लावून देतो, हा बांगड्या घालून देतो, हा अजून काही तोड्या गिड्या घालायचे असेल ते घालून देतो, हा पूर्ण मेकअपच करून देतो ना तुले.
नाही ना आजी, पूर्ण मेकअप नाही पाहिजे मला, फक्त ड्रेस घालून दे आणि मस्त चांगला भांग करून दे. चल मग आता लवकर.
बरं चाल मग, येतो आशा. हो काकू, या या.
आजी, तू म्हणत होती आपल्या घरी तयारी करणं चालू आहे, पाय बरं इथं दारावर स्टार बी नाही लावला आईनं.
अरे म्हणत होती ना तयारी करतो आई म्हणे मी, हा अजून लावलंच नाही वाटते बबितानं. थांब आता लावायला लावतो.
लावायला लाव ना आजी, मग पटकन लावायला लाव ना. हा आज क्रिसमस डे आहे ना, वाटत बी नाही क्रिसमस डे आहे म्हणून. आपल्या घरी सगळ्याच्या घरी मस्त लाइटिंग वायटिंग लावून स्टार वार लावून हा तयार आहे.
बरं चाल बापा चाल, घरात चाल, लावायला लावतो मी.
बबिता, काही राहिलं काय? आ काही राहिलं सन तर सांगून दे, करू लागतो मी. आ बसल्या बसल्या करू लागतो ना. काही राहिलं काय?
नाही नाही मामीजी, आता काहीच नाही करायला लागत ना, साधं साधं डेकोरेशन आहे आपलं.
हा काय, मी म्हटलं काही बाकी राहिलं असन तर सांग बा, करू लागतो. काही फुग्गे उग्गे लावायचे आहे, कुठं स्टार लावायचा आहे, सांग म्हटलं, लावू लागतो.
नाही नाही मामीजी, आता जास्त काही तयारी करा नाही लागत आपल्याला. आणि आईनं जास्त सामान सुमान काही आणलं नाही ह्या वेळेस. मागच्या वर्षी आणलं म्हणे सामान सुमान, एका दिवसासाठी आणा लागते म्हणे, आणि लई मोठे पैसे खर्च होते, तर फक्त आई 2 स्टार घेऊन आले आणि हे सिरीज होते तर हे दिवाळीचेच होय काढून ठेवले होते तर लावले मग आता.
हा काय, हो हो बरोबर आहे ना, एका दिवसासाठी करा लागते पण खर्चही लय मोठा बसते ना.
हो, ह्या वर्षी आईनं काही जास्त सामान सुमान नाही आणलं, फक्त दोघा जणांसाठी 2 ड्रेस घेऊन आले आणि 2 स्टार आणले आणि हे क्रिसमस ट्री, बस झालं, एवढं सामान आणलं आईनं. आणि सिरीज आहे म्हणे तर दिवाळीचे काढून ठेवले तेच लावून देऊ म्हणे घरात आणि बाहेर लावून देऊ म्हणे एक. आता घरात तर लावून झाले, आता बाहेर लावून देईन दारावर.
हो हो लावून देजो आणि एक स्टारही लावून देजो, दोन आणले म्हणतात.
हो हो, एक बाहेर लावा लागेल ना दारावर.
अहो बबिता, ह्या क्रिसमस ट्रीची तयारी करणं, हा फक्त झाडच लावून ठेवलं तू ना, काही लाइटिंग वायटिंग नाही लावा लागत काय त्याच्यात?
हो मामीजी, करा लागते ना, तयारी करा लागते. इथं लाइटिंगा वायटिंगा लावून ठेवले मी ना, पण अंदरच्या साईडनं लावले तर पेटूनच नाही राहिले. काय माहित काय झालं तर, बिघडलाय का कशा आहे तर.
पाय ना पाय, बरोबर पाय, आरामात लाव, घाई नको करू, आरामात लाव, पेटन पेटन.
अमाय बाई, तयारी झाली.
हो ना शांताबाई, तयारी काय झाली ना तयारी. हा आणि तू कुठं गावात घुमून राहिली?
अहो गावात नाही घुमत होती मी, आशाच्या घरी बसली होती. बसा ना काकू, बसा ना काकू, बसली मग थोडा वेळ. आई जमलं ना मस्त? हो हो, जमलं ना जमलं, एक नंबर मस्त डेकोरेशन केलं बबितानं.
हो ना शांताबाई, मस्त डेकोरेशन केलं ना बबितानं.
आई मी ना एकटीनच नाही केलं, मामी नाही करू लागलं मले. हा काय काय हो चंद्रकला, आणि एकटीनच केलं म्हणता?
आली मी घुमत फिरत तर करू लागलं थोडंसं तिले, इथं लाव बाई तिथं लाव बाई, हा थोडीशी मदत केली बा.
असं असं चांगलं आहे ना, चांगलं आहे, छान डेकोरेशन केलं पण मस्त मस्त.
Shantabai, happy Christmas day.
अमाय हो गड्या, मी तर मनाची भुलूनच गेली. Happy Christmas day, happy Christmas day Babita, happy Christmas day. Same to you आई. आणि मित्रांनो, तुम्हा सर्वांना पण क्रिसमस डेच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Christmas day.
Happy Christmas day all of you.
चांगल्यानं म्हणणं, चांगल्यानं म्हणणं, काय होई हॅप्पी ख्रिसमस डे, चांगल्यानं म्हण, चांगल्यानं विश कर. म्हण ना गण्या, चांगल्यानं म्हण, म्हण बरं मी म्हणतो तशी म्हण. माझ्या लाडक्या सबस्क्रायबरांना हॅप्पी ख्रिसमस डे, क्रिसमस डेच्या खूप खूप शुभेच्छा. हॅप्पी ख्रिसमस डे.
माझ्या सगळ्या प्रिय प्रेक्षकांना क्रिसमस डेच्या खूप खूप शुभेच्छा. हॅप्पी ख्रिसमस डे.
<laughs>
<laughs>
आजी काऊन हसता तुम्ही, चुकलं काय माय?
नाही रे, नाही चुकलं, बरोबर आहे ना, बरोबर आहे, मस्त विश केलं. आणि मित्रांनो, तुम्हा सर्वांना आमच्या मराठी कॉमेडीच्या सहपरिवाराकडून क्रिसमस डेच्या खूप खूप शुभेच्छा. हॅप्पी ख्रिसमस डे.
बाबा काय झालं, तब्येत तर ठीक आहे ना?
हो हो बाई, तब्येत ठीक आहे ना.
चहा बनवू काय बाबा?
नाही नाही, चहा नको बनवू, पाणी पाहिजे. ग्लासभर पाणी आण बरं शांता प्याले.
आई थांबा, मी आणून देतो पाणी. बरं बरं, आणून दे बाबाले पाणी.
बाई बबिता, बाहेर बसलोय मी, घेऊन ये जो बाहेर पाणी.
हो हो बाबा, बाहेरच आणतो मी.
गण्या, जा ना ड्रेस घालून घे. हा, ड्रेस घालतो ड्रेस घालतो, कर ना आता तयारी. जाय घाल मग ड्रेस.
हो आजी, घालतो ना.
जाय मग जाय, बेडवरच ठेवलाय, जाय घेऊन घे. बबिता, दिलं काय बाबाले पाणी? होय, दिलं ना.
अहो शांताबाई, मले बाबावरून आठवलं, तू म्हणत होती रिंकू येणार आहे 25-26 तारखेले, काय झालं?
अमाय हो हो चंद्रकला, म्हणत तर होती ते, पण 25-26 तारखेनंतर पाहिन म्हणे, महिन्याच्या एंडिंगले 27-28 तारखेले. हो आई, लावून पहा ना रिंकूताईले फोन लावून पहा, काय करते काय नाही, कधी येते माहीत होईन आपल्याला.
हो हो शांताबाई, लावत काहून नाही फोन? लाव ना फोन अन विचारून घे कधी येतं काय येतं.
बरं ठीक आहे, लावून पाहतो.
हॅलो, हो आई बोल.
काय चालू आहे म्हटलं?
काही नाही आई, बसली आहे.
हा काय झाले कामं गिमं?
हो हो, कामं गिमं झाले, आता बसली आहे.
हा काय काहून उगी मुगी बसले? काही तयारी वायारी नाही करा लागत? आज क्रिसमस डे आहे तर जवई बुवानं आणलं असेल ना सामान? हा, डेकोरेशनचं सामान गिमान आणलं असेल ना?
होय, सामान सुमान तर आणून ठेवलाय त्यानं, पण मायाच मांग राहते ना मग तामझाम. आता मी घरचे कामं करू का इले पाहू का डेकोरेशन करू? आ एकटी काय काय करू मी, म्हणून जास्त काही डेकोरेशन केलं नाही, आपलं साधं साधं आहे.
हा काय साधं साधं?
होय, साधा सुद्धा. आता त्यानं सामान ताणून ठेवलंय, पण तेवढं काही लावत नाही बसत मी. फुगेचे पॅकेट वॅकेट आहे, पण फुगे फुगवले 10-12 आणि दोन्ही साईडनं लावले आणि मंदात एक स्टार लावला. अन परीसाठी ड्रेस आणला त्यानं, तर ड्रेस घालून दिला तिले.
हा काय काय करून राहिली आता?
आहे ना, खेळून राहिली ते, इतरनं चालू आहे आता तिचं, मी कशी दिसतो आणि मी कशी दिसतो दाखवते मले.
<laughs> हा काय आमची तरी गण्या, आजी मी ड्रेस घालतो, आजी मी ड्रेस घालतो, तोही मोठा ह्या होऊन राहिला ड्रेस घालाले.
हो, लेकरायले खुशी वाटते ना ड्रेस घालाले.
हा.
आणखी सगळं ठीकठाक आहे तिकडे?
हो हो, सगळं ठीकठाक आहे. मावशी घरीच बसली आहे. मावशी म्हणते रिंकूले फोन लाव म्हणते, कधी येऊन राहिली ते तर त्याच्यासाठी फोन लावला तुले. कधी येऊन राहिली तू बाबाले पाहाले?
येतो नाही, उद्या गिद्या पाहतो. आज यायले सांगूनच ठेवलाय मी. मी म्हटलं तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन राहिले तर आज विचारून घे जा म्हटलं कधीपासून भेटते सुट्ट्या, तर जर आज भेटल्या असन सुट्ट्या तर उद्याच येतो ना मग, आम्ही उद्याचीच तयारी करतो. आता संध्याकाळी माहीत होईन काय होते काय नाही तर.
असं असं सुट्या जर भेटले तर उद्याच यान मग तुम्ही.
हो हो, उद्या नाही तर काय मग उद्याचीच तयारी करतो, फक्त सुट्ट्या भेटल्या पाहिजे.
चांगलं आहे ना, चांगलं आहे. या मग.
मावशीला आठवण येते नाही माई?
हो हो येते ना, आठवण नाही येणार का, येते.
काय होय हो, काय होय, काय म्हणतं मले?
काही नाही मावशी, काही नाही म्हणत, सगळं ठीकठाक आहे.
हो हो, इकडे तर ठीकठाक आहे बा. ये ना बाबाच्या भेटीले, कधी येतं?
येतो ना हो मावशी, येतो ना, पाहिजे बरं उद्या नाही तर परवा येतोच मी गावाले.
असं असं, ये जो ये जो. काय करते तुझी बाई?
माई बाई काय हाय ना, हाय खेळून राहिले. हा काय, घे मग बोल शांताबाई संग. काऊन मावशी, तू नाही बोलत काय माया संग? नाही नाही, मी मोबाईलवर नाही बोलत, मी फेस टू फेस बोलन ना. हा, आमने सामने बोलन मी तुया संग, गावाला येशील तेव्हा. <laughs> काय मावशी तू बी काही बोलत, आमने सामने बोलन म्हणता. हा बा, मले आमने सामने बोलायलाच आवडते, मी मोबाईलवर जास्त नाही बोलत. ये जो तू हं, लवकर ये गावाले, मग भेटून आपण, मग बोलू काय बोलायचं आहे काय नाही. हा, मग दिवसभर बोलू. बरं बरं ठीक आहे, येतो येतो मी लवकरच येतो तुमच्या भेटीले. शांताबाई घे मोबाईल, बोलून घे रिंकू संग.
हा बोल बाई रिंकू.
झालाय जेवण गिवण?
हो हो, जेवण खावणं तर आमचे कधीचे झाले.
हॅप्पी ख्रिसमस डे आई.
Happy Christmas day, happy Christmas day.
<laughs> वहिनी कुठं आहे?
हाय ना, इथंच आहे, उभी आहे. बोलता काय?
हो हो, दे ना वहिनीजवळ फोन.
घेऊ बबिता, बोलून घे रिंकू संग. हॅलो, हा रिंकू ताई बोला.
हॅप्पी ख्रिसमस डे वहिनी.
Same to you.
ठीक आहे मग वहिनी, ठेवतो फोन.
बरं बरं ठीक आहे, या मग उद्या भेटू.
हो वहिनी, पाहू ना आता, उद्या नाही तर परवा आलीच समजा मी.
बरं बरं या मग ताई. ठीक आहे ताई, ठेवतो मग फोन.
हो वहिनी. चांगलं आहे ना मग, उद्या रिंकू येऊन जाईन तर.
हो, बाबाची आठवण येते ना तिले. बबिता जाय बरं, चहा बनव मग सगळेसाठी.
राहू दे ना शांताबाई, काय चहा पेता आता?
पिऊन घे ना आता, बाबाचा चहाचा टाइम झाला. आता बाबासाठी बनवते कपभर चहा, तर त्याच्यात आपल्यासाठी बनवून घेते.
बरं ठीक आहे, बनव बाई बबिता, मग चहा पिऊनच जातो मग घरी.
हो हो बनवतो. बस ना बस ना, घरी जातो न घरी जातो. आता घरी जाऊन काय करून राहिली तू? हा, कोणते काम आहे तुले? बस ना, घाईच करत राहतं, जातो मी जातो मी. काय लेकर सांभाळा लागते का तुला आता? लहान लहान घाई करून राहिली.
<laughs> नाही हो, लेकरं नाही सांभाळा लागत, पण जाऊ नाही काय घरी आता, इथंच बसून राहू काय तू या घरी?
हो बसून राहील ना मग. हा बस ना आता थोडा वेळ बस, मग जाजो. आता तू माझ्या घरी कधी आली काय नाही मला काय माहित नाही. आता घराच्या बाहेर होती, पण आता मी घरात आली तर तू उठपय उठपय होतो, जातो मी घरी, जातो मी घरी. बस ना आता.
बरं बरं बसतो मी बसतो, तूही कामं नको करू आणि मलाही कामं नको करू देऊ.
अमाय, तर आता कोणते काम करायला लावतो मले? झाले ना आता सगळेच तर काम झाले.
<laughs> हा काय.
<laughs> चला मग मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबू. सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.